नमस्कार, मी राजश्री, सातारी तडक्यात पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी चालले रानात रानभाजीच्या शोधात. तर गेले आठ दिवस आमच्याकडे पाऊस चांगला रोज रात्री संध्याकाळी पडतो, त्याच्यामुळे रान बघा सगळं हिरवंगार झाले. सह्याद्रीच्या कुशीत आमचा गाव वसलेला आहे. हे दिसत आहेत डोंगर रांगा. तर आता मी ज्या रानभाजीच्या शोधात आहे तर ती अशीच शेताच्या बांधावर भेटणार आहे आपल्याला. तर चला माझ्याबरोबर तुम्ही भाजी बघा, मी ज्या भाजीच्या शोधात आहे त्या. ही बघा, ही बांधावर उगवणारी भांगाऱ्याची भाजी. तर मी ह्याच शोधत होते, तरी भाजी आपल्याला भेटलेली आहेत. तर मी तोडते, अजून पुढे कुठे भेटते का बघते. तर पुन्हा एक आपल्याला खोड भेटलेला आहे भाजीचा. ती अशीच शोधून शोधून बघावी लागते आणि या भाज्या पावसाळ्यातच फुटतात. तर आमच्याकडे आठ दिवस पाऊस पडला चांगला, त्यामुळे या भाज्या लवकर फुटल्यात. ही भाजी खूप औषधी आहे. वर्षातून एकदा का होईना रानभाज्या खाव्यात माणसांनी. एवढी भाजी बघा मला भेटलेली आहे भांगाऱ्याची. तर ही भाजी खूप आयुर्वेदिक आहे, औषधी आहे. गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी याच्यावर ही भाजी गुणकारी आहे. तर वर्षातून एकदा तरी भाजी खावी. तर दरवर्षी पावसाळ्यात ही भाजी फुटते आणि ती खात नाही असं कधी होत नाही. तर मी दरवर्षीची भाजी बनवते. गेल्या वर्षी पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण तो शॉर्टमध्ये. तर ही भाजी बनवताना आता ही भाजी मी सर्व पाणी याची खोडून घेणार, बारीक चिरून घेणार आणि शिजायला टाकायची पाण्यामध्ये. आणि शिजून झाली की ती पिळून घ्यायची पाणी टाकून थंड, आणि मसाला लावून त्याला भरपूर कांदा आणि भरपूर तेलामध्ये परतून घ्यायची. खूप टेस्टी आणि अप्रतिम चव आहे या भाजीची. चला मी दाखवते आता तुम्हाला कशी बनवायची ती. भाजी मी बारीक कापून घेतलेली आहे, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही शिजायला घालते कुकरमध्ये. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये मी लगेच गॅस बंद करेन. तीन शिट्ट्यामध्ये आपली भाजी शिजून तयार आहे. आता मी यातलं पाणी काढून घेते आणि थंड पाणी ओतते. तर भाजी मी थंड पाण्यातून पिळून घेतलेली आहे. आता हिला अशी सुट्टी करून घ्यायची.
आता मी त्याच्यावर टाकते चवीनुसार मीठ आणि तिखट. आता हो घरातलाच मसाला आहे आपला, लसूण कांदा खोबऱ्याचा. आता हे ह्याला मीठ मीठ मसाला असं चोळून घ्यायचं. आणि आता याच्यासाठी मी दोन कांदे चिरून घेणार आहे. ह्याला कांदा आणि तेल भरपूर लागतं, पण चवीलाही अप्रतिम लागते भाजी. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा आपला परतून झालेले. आता आपण मीठ आणि मसाला लावलेली भाजी ह्याच्यात परतून घेऊया. त्याला चांगली अशी परतून घ्यायची, खूप वेळ तिला परतत राहायचं. भाजी आपली परतून झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. जवळजवळ पाच मिनटे मी भाजी परतली तरी भाजी खूप चवीला छान लागते, अप्रतिम चव आहे ह्याची. तर तुम्ही तुमच्या गावी असाल तर ही भाजी भेटली तर करून पहा आणि ह्या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात तेही कमेंटमध्ये सांगा. आणि माझी ही अशी रानभाजी भांगाऱ्याची भाजी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.